नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. महाराष्ट्र केसरी जिंकणारा आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख मोठ्या प्रमाणात अडकला आहे. पंजाब पोलिसांनी सिकंदर शेख याला शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली आहे. CIA पथकानं राजस्थानातील पपला गुर्जर टोळीला शस्त्र पुरवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. टोळीतील 4 जणांना अटक करण्यात आली असून यात एक सिकंदर शेख आहे. पंजाब पोलिसांच्या पथकानं आरोपीकडून 1,99,000 रुपये रोख, 5 पिस्तुलं, काडतुसे आणि स्कॉर्पिओ एन तसेच XUV अशा 2 गाड्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिकंदर शेखचा पपला गुजर टोळीशी थेट संबंध. पंजाब पोलीस विभागातील SSP Harman Sahans यांनी पत्रकार परिषद घेऊन याबद्दलची माहिती दिली. अटक आरोपी हरियाणा आणि राजस्थानात सक्रिय असलेल्या विक्रम उर्फ पपला गुजर टोळीशी थेट संबंधित आहे. हे आरोपी उत्तर प्रदेशातून शस्त्रे आणून पंजाब आणि परिसरात विक्रीस ठेवत होते. तिघे जण गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून सिकंदर शेखचा महाराष्ट्रातील गुन्हेगारी संबंध आहे का हे तपासण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांशी संपर्क साधला असल्याचं त्यांनी सांगितलंय. पोलिसांनी सापळा रचून चौघांना केली अटक. पोलिसांनी अटकेचा घटनाक्रमही सांगितला. 24 ऑक्टोबर रोजी दानवीर आणि बंटी या दोघांनी XUV गाडीत 2 पिस्तूल घेऊन मोहालीत प्रवेश केला होता. ही शस्त्र सिकंदर शेखकडे दिली जाणार होती आणि तो ती कृष्णा उर्फ हॅप्पी या व्यक्तीला देणार होता. पोलिसांनी एअरपोर्ट चौकात सापळा रचून तिघांना अटक केली. त्यानंतर 26 ऑक्टोबर रोजी कृष्णकुमार उर्फ हॅप्पी यालाही अटक करण्यात आली आणि त्याच्याकडून आणखी 3 पिस्तुले जप्त करण्यात आली. महाराष्ट्र केसरी विजेता ते शस्त्र तस्कर. सिकंदर शेखनं कोल्हापुरातील गंगावेस तालमीत कुस्तीचं प्रशिक्षण घेतले. 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र केसरी किताब त्यानं जिंकला, त्यामुळे महाराष्ट्रात त्याचं नाव झाले. तो क्रीडा कोट्यातून भारतीय लष्करात भरती झाला होता, मात्र त्यानं नंतर नोकरी सोडली. BA पदवीधर असलेला सिकंदर शेख मागील काही महिन्यांपासून पंजाबमध्ये भाड्याच्या घरात राहत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो शस्त्र पुरवठा साखळीत मध्यस्थीची भूमिका बजावत होता.